हाय, नमस्ते सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह मध्ये. कसे आहेत? सर्वांचे स्वागत आहे. हाय, नमस्ते. कोण आहेत? स्वागत आहे लाईव्ह मध्ये. हम्म फोन कर. स्वागत आहे. कोण आहेत? सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह मध्ये. कसे आहेत? कोण आहेत? कमेंट करत जा. कोण आहेत? कमेंट करा. हाय, नमस्ते. झालं का जेवण? जेवण झालंय का? कसे आहेत?
अभिजित शॉर्टस. रामकृष्ण हरी. हाय ताई, तू कशी आहे? माझी मोठी बहीण आली आहे ताई, तुझं मनापासून स्वागत आहे. मी लाईक केले आहे ताई, तुझ भाऊ आला आहे.
Thank you दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. बरे आहे मी, तुम्ही कसे आहेत? कोण आहेत बाकी? कमेंट करत जा सर्वांनी. लाईक कमेंट करत जा. अभिजित दादा कसे आहेत? झालं का जेवण? झालं का? कुठे गायब झाले? <laughs> कुठे गायब झाले? कोण आहेत बाकी? कमेंट करत जा सर्वांनी. आहेत का?
<laughs> काय तू?
अभिजित शॉर्टस. ताई मी ठीक आहे ताई माल अरे तुरे कर की पिलीज. अभिजित.
हम्म. <laughs> अरे तुरे. हाय, नमस्ते. कोण आहेत बाकी? सर्वांनी कमेंट करत जा, लाईक कमेंट करत जा सर्वांनी. जेवण झालं का अभिजित दादा? जेवण झालं का सर्वांचं? सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सर्वांनी या, लाईक करत जा सर्वांनी. सर्वांना नमस्ते. सर्वांचे जेवण झालं का? कसे आहेत? कमेंट करत जा सर्वांनी, लाईक कमेंट करत जा. सर्वांचे स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. कोण आहेत बाकी? कमेंट करत जा सर्वांनी. कमेंट नाही येत तुमचे, कमेंट करत जा. ताई अजून नाही झाले जेवण. ओके दादा, माझे पण नाही झाले जेवण, नंतर करणार जेवण. कुठून आहेत दादा? विसरले असेल नाही. कुठून आहेत? कोण आहेत बाकी? सर्वांनी कमेंट करत जा. सर्वांचे स्वागत आहे. सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सर्वांनी कमेंट करत जा. हट, <laughs> कुत्रा येऊन बसले इथे समोर. ताई मी मुंबईचा आहे. ओके दादा. बरं आहे मुंबईचं, बरं आहे, बरं आहे दादा. सर्वांना स्वागत आहे. सर्वांनी कमेंट करत जा. वरती बसू नका झाडावरती, खाली उतरा. <laughs> कमेंट करा सर्वांनी. सर्वांनी कमेंट करत राहा. जेवण झाले का सर्वांचे? कसे आहेत? बोलते बोलत राहा सर्वांनी.
सर्वांनी कमेंट करत राहा, मेसेज करा सर्वांनी. सर्वांचे स्वागत आहे. संतोष दादा आले असेल तर मेसेज करा. गायब झाले मग अशीच. हाय, नमस्ते. झालं का जेवण?
Gaurav Nigale, hello.
हाय. बोला दादा. ताई मी एक बोलू का? बोला दादा.
Gaurav Nigale, कुठं राहता तुम्ही?
पालघर मधून बोलते दादा. गौरव दादा, पालघर मधून बोलते.
Gaurav Nigale, okay. Gau
झाले का तुमचे? नाही झाले जेवण. जेवण नाही झाले, नंतर करणार जेवण. तुमचे झाले का जेवण? अभिजित दादा, काय बोलायचं आहे बोला. कुठे गेले?
Gaurav Nigale, N H I.
मराठीमधून कमेंट करत राहा गौरव दादा, मराठीमधून कमेंट करत राहा. हाय, नमस्ते सर्वांना. नाही दादा, <laughs> कशाला राग येईल? नाही, राग नाही येत मला, राग नाही येत. थोडे थोडे केले, राग आला का? नाही आला राग. <laughs> राग नाही आला दादा. <laughs> कोण आहेत बाकी? सर्वांनी कमेंट करत जा.
Abhijit shorts. ताई मी तुला अरे तुरे केले चाले काय ताई तुला माझं राग येत नाही काय? अभिजित शॉ
राग नाही येत दादा.
गौरव निगले. बोला मग अजून काय बोलतात?
काय बोलतात? लाईक करा, <laughs> लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांनी लाईक करत जा, सर्वांनी कमेंट करत जा. सर्वांचे स्वागत आहे. सर्वांचे जेवण झाले का? कसे आहेत? कोण आहेत वरती उतरा खाली, कमेंट करा सर्वांनी.
सर्वांनी कमेंट करत राहा. नाही जेवली, जेवलीस का? नाही जेवली ना? तुमचं झालं का जेवण? कशी आहेत?
अमोल घनेकर.
कशी आहेत अमोल दादा, कसे आहेत? मजेत. ओके, मजेतच राहायचं. मस्त मस्त मजात मस्त राहायचं, मजात राहायचं, हसून खेळून राहायचं. दारास कुत्र येऊन बसले. हाय, नमस्ते. सर्वांनी लाईक करत जा. तू कशी आहे? बरी आहे, मजेत आहे. मी पण मजेत आहे दादा, बरी आहे. कोण आहेत बाकी? सर्वांनी कमेंट करत जा, लाईक करत जा. अभिजित दादा गेले का? छान दिसतेस तू आज. Thank you. <laughs> सर्वांनी कमेंट करत जा, लाईक करत जा. सर्वांचे स्वागत आहे. अभिजित दादा गेले का? असेल तर कमेंट करत राहा. कोण बाकी आहेत? सर्वांनी कमेंट करत राहा, लाईक कमेंट करा सर्वांनी. सर्वांचे स्वागत आहे. सर्वांचं जेवण झालं का? कशी आहेत? बोला बोला सर्वांनी. कुठे गेले? कुठे गेले? कुठे गायब झाले? कोण आहेत वरती? <laughs> कमेंट करत राहा सर्वांनी, लाईक कमेंट करत राहा सर्वांनी. सर्वांचे स्वागत आहे. आता आले मेसेज, आता आले मेसेज का? आता आले. झोपले सर्व, हो झोपले सर्व. <laughs> म्हणूनच नाही कुणाचे कमेंट येत.
तुम्ही नाही झोपले का दादा? सर्व झोपले. चार आहेत ना वरती. कोण आहेत काय माहिती? कोण आहेत? मेसेज करा कोण आहेत तर. कोण आहेत? खालती उतरा, सर्वांचे स्वागत आहे. हो, म्हणूनच नाही ना मेसेज करत, त्यांना नाही बोलायचे असल म्हणूनच गपचूप बघतात. <laughs> बोलायचं नाही त्यांना. कामावरती आहेत का दादा? कामावरती आहेत का? समोरच कुत्र आहेत ना. गेले का? कोण आहेत बाकी? कमेंट करा. सर्वांनी लाईक कमेंट करत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचे स्वागत आहे. झालं का जेवण सर्वांचं? कशी आहेत? बोलत नाही, बोलत नाही. कशी आहेत? बोला बोला सर्वांनी. <laughs> हे पण दादा गेले का? आहेत, गेले का? आहेत. हाय ग. असं का होतं? रिटर्न येते बरं मी.